नमस्कार, मी अनिल तिवारी, महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
तर आपल्या काय मागण्या आहेत आणि कशामुळे वरती टावरती आणलेल्या आहेत?
या बीड जिल्ह्यामधल्या आमच्या भगिनी डॉक्टर संपदा मुंडे यांची हत्या का आत्महत्या हा उलगडा झालेला नाही आणि मुख्य आरोपीला क्लीन चिट देण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फार फलटण गाठतात, परंतु या पीडित भगिनीच्या घरी भेट द्यायला सुद्धा जात नाहीत. या जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यांना बीड जिल्ह्यात काय चाललंय दिसत नाही काय? त्याने आमच्या आज न्याय भेटण्यासाठी आमचे बांधव आज टावरवर चढलेले आहेत. ते सकाळी दहा वाजल्यापासून चढलेत. बीडचं प्रशासन त्यांच्याकडे लक्ष द्यायला नाही, त्यांच्या जीविताला धोका पोहोचू शकतो. आज एक ते दोन वाजत आलेले आहेत, जवळजवळ ते पाच सहा घंटे झाले आंदोलन करतायत न्याय मागण्यासाठी, परंतु न्याय देण्यासाठी इथं कुणी आम्हाला यायला नाही. कारण या महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी सुद्धा तिथे जाऊन प्रेस कॉन्फरन्स घेऊन आमच्या भगिनीवर शिंतोडे उडवण्याचं काम केलं, परंतु त्यांना न्याय द्यायचं काम केलं नाही. कारण आयोग हे बाजू तपासून त्यांनी न्याय द्यायला पाहिजे होता, ते तर ते न्यायाची भूमिका तर बाजूलाच राहिली. तर त्यामुळे त्यांचा पहिला राजीनामा आम्ही मागतो, त्या चाकणकरबाईचा राजीनामा झाला पाहिजे, अशी आमची मागणी.
तुमचं काय म्हणणं आहे?
आता जे आंदोलन चालू आहे, आता आम्ही तुमच्या पहिले बरेच मीडियाशी बोललो, जे आता आंदोलन चालू आहे तर या ठिकाणी आमचे नेते आदरणीय प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब, आम्ही काल त्या पीडित कुटुंबाची भेट घेतली. त्या कुटुंबाच्या ज्या भावना होत्या, ज्या त्या कुटुंबाला ज्या वेदना झाल्या, त्या कुटुंबाच्या वेदना पोहोचण्यासाठी या ठिकाणी आमचे सगळे सहकारी टावरवरती चढून आंदोलन करत आहेत. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना की मुख्यमंत्री महोदय साहेब, आपण या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणता, आपण या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण नावाची योजना आणली, आपण या महाराष्ट्रामध्ये अनेक योजना राबवतो, आपण आपल्या या महाराष्ट्रामध्ये लेकीबाईचे लेखे तोडले जातात. आपण एक कणखर गृहमंत्री आपल्याला पाहिलं जातो. स्वर्गीय आर आर पाटलानंतर, स्वर्गीय गोपाळ मुंडे साहेबांनंतर आम्ही तुमच्याकडे चांगला स्वच्छ प्रकार गृहमंत्री म्हणून बघतो. तर आपण याच्यामध्ये लक्ष घालावं आणि आपण याच्यामध्ये त्या पीडित कुटुंबाला न्याय द्यावा. संबंधित जे काय आरोपी आहेत, आरोपीचे नाव समोर आलेले आहेत, आरोपीचे काय ते कॉल रेकॉर्ड असतील, काय व्हॉट्सअप चॅटिंग कोणी डिलीट केली, याचा संपूर्ण तपास. आणि आमच्या सगळ्यात मेन मागणी याच्यामध्ये एसआयटी लावली पाहिजे. जोपर्यंत एसआयटी याच्यात नेमणूक होत नाही तोपर्यंत त्या कुटुंबाला न्याय भेटणार नाही. आणि जर शासनाने याच्यामध्ये जर काही दगाफटका केलाच, करायचा प्रयत्न केलाच, आरोपीला वाचवायचा प्रयत्न जर केलाच, आता आम्ही सरकारच्या आमच्या आदरणीय लक्ष्मण हाके साहेबांच्या इथे सांगितले, आम्ही दोन दिवस त्यांना अल्टरनेट दिलेला आहे. दोन दिवसामध्ये तुम्हाला ती समिती नेमावं लागेल. जर तुम्ही ती समिती नाही नेमली तर आम्ही फलटण या ठिकाणी जाऊन भव्य मोर्चा करून आम्ही त्या ठिकाणी आमरण उपोषण करू. भले आमचं सर्वांचं बलिदान गेलं तरी चालेल, पण आम्ही त्या लेकीला न्याय मिळवून देऊ, कारण की आम्ही सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे लोक आहोत. त्या ठिकाणी त्या लेकीला जर न्याय नाही दिला तर या संबंध महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही. आणि या महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर तुमच्या त्या रिचार्ज करून चालणाऱ्या बाई आज कुठे आहेत त्या? बीड जिल्ह्यामध्ये यायचं, प्रेस घ्यायच्या, डोळ्या जिमलाम लावायचा, रडायचं, शेजारी बाजारीत भांडण लावायचे. आज कुठे आहेत त्या? आज त्या कोणत्या वेळात जाऊन बसल्या? तर त्यांना एक विनंती आहे, ताई तुम्ही या बघा त्या कुटुंबात दशा बघा काय झाली तर. म्हणजे फक्त बीड जिल्ह्यात येऊन जातीवाद करायचा, जातीमध्ये भांडणं लावायचे, आरोपी बघायचा कोणावर जायचं, आणि जात बघून आरोपीला सहकार्य करायचं, इथपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये चाललंय. तर आता त्या गोष्टीत बोलत नाही. आमचं एकच ध्येय आहे की या डॉक्टर ताईला न्याय भेटला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही वाटेल ते पाऊल उचलायला तयार आहे. आम्ही दोन दिवसाचा अल्टिमेट सरकारला दिला आहे. तर सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, गृह खातं आपल्याकडेच आहे, तर आपण योग्य ती चौकशी करण्यासाठी समिती नेमावं आणि त्या कुटुंबाला न्याय द्यावा. नमस्कार महाराष्ट्र बीड.
मला तुमचं बोलणं कळलं तर माझं ऐकून घ्या. तुम्ही खाली या आणि तुमचं काय निवेदन असेल ते द्या, आपण ते शासनाला पाठवूया. आता मी शासनाचा प्रतिनिधी म्हणून आलोय तुमच्याकडे.
डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनंतर या ठिकाणी आपण पाहतोय सर्वसामान्य जनतेच्या ज्या काही भावना आहेत तर त्या अत्यंत व्याकुळ झालेल्या पाहायला मिळत आहेत. प्रशासनाच्या विरोधात हा रोष व्यक्त केला जातोय. ठिकठिकाणी संपदा मुंडे जे आहेत तर त्या त्यांच्या आत्महत्यानंतर त्यांचे जे काही त्यांच्यावरती झालेला जो अन्याय आहे तर त्याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी, त्यांना न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी विविध ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन या ठिकाणी होत आहेत, केले जात आहेत. प्रशासनाने ह्याच्यामध्ये तातडीनं जलद गतीने ह्याच्यावरती न्याय प्रक्रिया करावी. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये विविध स्वरूपाच्या मागण्या घेऊन हे वरती टावरवर चढून हे बीडमध्ये आंदोलन करतायत. आंदोलन करते या ठिकाणी एकच मागणी आहे की डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळावा आणि ह्या न्याय मिळवण्यासाठी शासनाने सकारात्मक पावले उचलावीत, या ठिकाणी कोणालाही पाठीशी घालू नयेत अशा पद्धतीच्या विविध मागण्या ज्या आहेत तर त्या शासन दरबारी त्यांनी त्यांच्या निवेदनाच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत. त्या ठिकाणी घटनास्थळी पोलीस प्रशासनाचे डी वाय एस पी बल्लाळ साहेब या ठिकाणी घटनास्थळी उपस्थित आहेत. पोलीस प्रशासन या ठिकाणी उपस्थित आहे. अग्निशामक दल या ठिकाणी उपस्थित आहे आणि एकंदरीत कुठलीही अनुचित प्रकार होऊ नये या संदर्भात सर्व खबरदारी प्रशासनाकडून घेतली जाते आणि जनतेचाही या ठिकाणी आक्रोश जो आहे तर तो हा न्याय मिळवून देण्यासाठी आक्रोश होताना आपल्याला पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या ठिकाणी कॅन्डल मार्च निघालेले आपण पाहिले. त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयांना वेगवेगळ्या ठिकाणी निवेदनही देण्यात आले.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.